Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. नवरात्रातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाचा दिवस म्हणजे कन्यापूजन. कन्यापूजन नवरात्रामध्ये नऊ दिवस कधीही केले तरीही चालते, परंतु अष्टमीला आणि नवमीला कन्यापूजन केले जाते. या दिवशी लहान मुलींमध्ये देवीचे स्वरूप मानले जाते व त्यांची पूजा केली जाते. चला तर मग पाहूया सोप्या पद्धतीने कन्यापूजन कसे करायचे. कन्यापूजनासाठी दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या मुलींना घरी बोलवावे. पाच, सात किंवा नऊ कन्या बोलावणे हे शुभ मानले जाते, परंतु आपल्याला पाच, सात, नऊ कन्या मिळाल्या नाही पूजनाला तर आपण एका कन्येचेही पूजन करू शकतो. कन्यापूजनामध्ये लहान मुलीबरोबर एक लहान मुलाचेही पूजन केले जाते. तो मुलगा म्हणजेच बटुक भैरवाचे प्रतीक आहे, कारण देवी माता स्वतः कन्येमध्ये वास करते आणि लहान मुलाच्या रूपात भगवान भैरव रक्षण करतात. त्यामुळे कन्यापूजन पूर्णत्वास जाते. सर्वप्रथम कन्यांना आवाहन करायचे, म्हणजे त्यांना आमच्याकडे कन्यापूजनासाठी या असे आमंत्रण द्यायचे. त्या आपल्याकडे आल्यावर त्यांचे आनंदाने स्वागत करून त्यांना आसनावर बसवायचे. नंतर त्यांचे पाय धुवून त्यांच्या पायांना कुंकवाने स्वस्तिक काढायचे किंवा हळदी कुंकू लावायचे. त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचे औक्षणही करायचे. त्यांना जेवण, फराळ, एखादे फळ द्यायचे. आपल्या यथाशक्तीनुसार शृंगाराचे साहित्य द्यायचे किंवा शालोपयोगी वस्तू गिफ्ट म्हणून द्यायच्या व दक्षिणा द्यायची आणि आपण त्यांचे पाया पडून आशीर्वाद घ्यायचा. आपण दिलेली गोष्ट, गिफ्ट कसे आहे हे महत्त्वाचं नाही, त्यामागची श्रद्धा, भक्ती महत्त्वाची असते. वयोमानानुसार देवीची स्वरूपे.
दोन वर्षाची कुमारिका, तीन वर्षाची त्रिमूर्ती, चार वर्षाची कल्याणी, पाच वर्षाची रोहिणी, सहा वर्षाची कालिका, सात वर्षाची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा, दहा वर्षाची सुभद्रा. दहा वर्षापर्यंत कन्यापूजन हे केले जाते. या प्रकारे कन्यापूजन केल्याने देवी प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी, शांती व आरोग्य टिकून राहते. कन्येचे पूजन करून देवीचा आशीर्वाद नक्की घ्या. अष्टमीला कन्यापूजन केले तर संपूर्ण नवरात्रीचे फळ मिळते. नवरात्रीमध्ये कुलदेवतेची सेवा आपल्याकडून झाली नसेल तर अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केले तर कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो व नवरात्रीचे फळ मिळते. कन्यापूजन फक्त पारंपरिक रीत नाही, तर आपल्या मनातील श्रद्धेचा आणि आदराचा अनुभव आहे. प्रत्येक कन्या म्हणजे देवीच्या स्वरूपात. तिच्या पूजनातून आपण ज्ञान, संयम आणि भक्तीची प्रेरणा घेतो. म्हणूनच आज आपण या पवित्र दिवशी कन्यांचे पूजन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करूया. आणि हा, अष्टमीच्या दिवशी आपल्याकडे एखादी सवाष्ण आली तर तिलाही देवीचं स्वरूप समजून हळदी कुंकू देऊन एखादे फळ द्यावे व तिची खणा नारळाने ओटी भरावी. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.